साक्री तालुक्यातील तरुणाची आत्महत्या, व्याजासाठी लूटमार, तगादा, दमबाजी!लुटीतील साहित्यासह नाशिकच्या चौघांना पोलिसांच्या बेड्या. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. व्याजाच्या पैशासाठी छडवेल कोंडीत पिता पुत्राला बेदम मारहाण करण्यात आली. तलवारीचा धाक दाखवून 10 हजारांची रोकड लुटून नेली. तर आणखी एका घटनेत व्याजाचा तगादा आणि दमबाजीला कंटाळून गावातील तरुण ग्रामपंचायत सदस्यानं विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. या दोन्ही घटनांमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी काल निजामपूर पोलिसात लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलिसांनी तपासचक्र गतिमान करत लुटीच्या साहित्यासह कारनं फिरणाऱ्या नाशिकच्या चौघांना गजाआड केलंय. त्यांच्याकडून 10 हजारांची रोकड, 4 मोबाईल, लुटीचे साहित्य व कार असा एकूण 13 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. चौकशीत या आरोपींचा दुसऱ्या गुन्ह्यातही समावेश असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांच्यावर सरकारी अधिनियमाप्रमाणे आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. चौघा आरोपींमध्ये एक जिम ट्रेनर, 2 कुस्तीपटूंचा समावेश आहे. वारंवार होणारा तगादा आणि दमबाजीला कंटाळून साक्री तालुक्यातील छडवेल कोरडे येथील धनराज दौलत अहिरराव यांनी दिनांक 19 रोजी निजामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार त्यांचा मुलगा वैभव यानं 3,50,000 रुपये व्याजानं घेतले असल्याची बतावणी करत चौघांना नाशिक येथील सचिन मोरे यांच्यासह चौघांनी जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच तलवारीचा धाक दाखवून वडील दौलत अहिरराव यांना लोखंडी रॉडनं व हाताबुक्क्यांनी मारहाण केली. फिर्यादीच्या खिशातील 10,000 रुपये जबरीनं काढून घेतले. त्यानुसार निजामपूर पोलीस ठाण्यात BNS कलम 309(6), 351(2), 352 सह आर्म ॲक्ट कलम 425 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. याची गंभीर दखल घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे व गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी केलेल्या तपासावरून 24 तासाच्या आत पोलिसांनी हॉटेल चालक सचिन अनिल मोरे, वयवर्ष 29, राहणार जुने गंगापूर नाका, बळकोट हॉटेलच्या मागे, अण्णा बंगला, नाशिक, जिम ट्रेनर जयपाल संजय गायकवाड, वयवर्ष 25, राहणार Madhuban society, plot number 4, KBT circle, Gangapur road, Nashik, कुस्तीपटू आकाश भास्कर जाधव, वयवर्ष 25 व कुस्तीपटू हेमंत शंकर पोटांदे, वयवर्ष 24, राहणार संत कबीरनगर, भोसला कॉलेजजवळ, गंगापूर रोड, नाशिक या चौघांना MH 15 HQ 4 या कारसह पकडले. कारची तपासणी केली असता त्या तलवार, रॉड, कुऱ्हाड, 2 धारे मिळून आले. तसेच त्यांच्या अंगझडती घेतली असता जबरी केलेले चोरी केलेले 10,000 रुपये रोख मिळून आले. तसेच 3,50,000चा 4 मोबाईल, 10 लाखांची कार असा एकूण 13 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी SR Bagale, LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भांबरे, पोसई प्रदीप सोनवणे, मधुकर सोमासे, यशवंत भांबरे, असाई Rupsingh Valvi, police head constable Narayan Malse, police head constable RU More, Pradeep Kumar Akhade, Nagevar Sonawane, police constable Prithviraj Shinde, Sunil Ahire, Parmeshwar Chavan, Sagar That Singare, Tilu Pawara, Pravin Pawar, Krishna Bhim, Rambhau Gaikwad, Jaywant Wagh, Mohan Mali यांच्या पथकानं केली. पानखेडा इथं सांस्कृतिक एकता महासंमेलन, जागेची पाहणी, संमेलनात आदिवासी संस्कृतीचं जीवनमूल्य घडविण्याचे मार्गदर्शन. पिंपळनेर, दिनांक साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. तालुक्यातील पानखेडा इथं होत असलेल्या राष्ट्रीय 32वे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन होत असलेल्या जागेची पाहणी उपविभागीय अधिकारी संजय कांबळे, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बर्गे यांनी केली. आदिवासी संस्कृतीचं जीवनमूल्य, जीवन दर्शन घडवण्याचं मार्गदर्शन 32व्या आदिवासी एकता महापरिषदेद्वारे केलं जाणार आहे. आदिवासींचे ज्ञान, संस्कृती, कला, पेहचान, एकता, अस्मिता, इतिहास, पर्यावरण सुरक्षा, सहजता, संवेदनशीलता, सहकार्यशीलता, सत्य, हिंसा, प्रेम, दया, करुणा यांसारख्या मानवी मूल्यांना समोर ठेवून आदिवासी गैर आदिवासींमध्ये वैचारिक आंदोलन चालवत आहेत. यावर्षी 32वे सांस्कृतिक एकता महासंमेलन साक्री तालुक्यातील पिंपळनेरपासून 6 किलोमीटर अंतरावरील पानखेडा इथं होत आहे. या संमेलनाची थीम जलवायू परिवर्तन, आदिवासी संस्कृती समाधान आहे. सोमवार दिनांक 13 रोजी 2025ला जानेवारीत सकाळी 9ला आदिवासी प्रदर्शनाचं उद्घाटन सकाळी 11 वाजता होणार आहे. आदिवासी साहित्य व कवी संमेलन दुपारी 1ला, आदिवासी बालकांसाठी कार्यशाळा तसेच आदिवासी महिलांसाठी विचारविमर्श, युवकांशी विचारविमर्श, आदिवासी बाल सांस्कृतिक कार्यक्रम, नंतर आदिवासी गीत संगीताचा कार्यक्रम होणार आहे. आदिवासी महाएकता संमेलन यशस्वीतेसाठी समाज बांधव परिश्रम घेत आहेत. शुक्रवार दिनांक 20 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय कांबळे, पोलीस निरीक्षक किरण बर्गे, संमेलनाचा आयोजक कॉम्रेड डोंगरभाऊ बागुल, डॉक्टर प्रतिभा चौरे, संजय ठाकरे, अनिल गायकवाड, प्रेमचंद सोनवणे, अण्णा महाराज, तुकाराम बहिरम यांची संमेलन स्थळाची यांनी पाहणी केली.
जी जागा आहे या साईडला, तिकडं जेवणाची मागे व्यवस्था केलेली आहे आणि इकडं पार्किंग आहे. इकडं समोर स्टॉल वगैरे लागतील, इकडनं एंट्री आहे आणि इकडे हे मोठी जागा आहे ती.
प्रत्येक गावातून चार चार पाच पाच जण या या दगड उचलून येतात.
बरोबर बरोबर एकदम बरोबर.
बरोबर. हो, तर ते आता उद्यापासून ना ते बी व्यवस्था म्हणजे कुठून कोणत्या गावाचे कधी येतील बुवा व्यवस्था करायला, असं आवाहन करू आपण.
त्याशिवाय नाही. अण्णा बाबा पैसा ले.
दगडा उचल.
एक काडी ले.
सांगितलं जाळी लायची.
लावणार आहे.
काय शेती?
लावणार आहे.
काय ते?
आंबा.
आंबा आहे त्याचा, तेवढं जाळी लावून दे.
स्टार्टिंग सुरुवात करते बस.
फोटो काढून घ्या.
हा ना, हे काय चालू आहे? हो, हे काय चालू आहे?
या सर, एकत्र या ना, एकत्र या, एकत्र या पटकन.
फोटो काढत का उतारताना?
चला, इथं उभे राहा.
नाही ना, आता सर.
नाही, जाऊ द्या, बरोबर. लोकांना जायला पाहिजे.
हो हो दगड येत ना काय.
फोटो भेटतो मग रे.
जरासा तू टाक. डाबा टाक, डाबा.
काय उचली ना बाहेर.
अहो, मंडप आहे. अहो, मंडप आहे. कितला दिवस जायचे?